मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या वतीने अशोक त्र्यंबकराव खोडे Nashik महापालिकेच्या आगामी निवडणुकीचे बिगुल वाजले असून शहरातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. विविध प्रभागांमधून इच्छुक उमेदवारही तयारीला लागले असून प्रचाराचे नियोजन देखील आखले जात आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सव्वीस मधून अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने इच्छुक असलेले अशोक त्र्यंबकराव खोडे हे Nashik शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये जनसंपर्काला सुरुवात केली असून नागरिकांच्या थेट भेटी साधत समस्या जाणून घेत प्रभागातील मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य, युवकांसाठी विकासात्मक उपक्रम राबविण्यावर भर देणार असल्याचे श्री अशोक खोडे यांनी सांगितले.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण अ, इच्छुक उमेदवार आहे.
बर.
नेमकं कुठला विकासाचा मुद्दा घेऊन आपण निवडणुकीच्या रिंगणात उभे आहे?
मी मागील पाच ते सहा महिन्यापासून प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये प्रचार फेरीला सुरुवात केली आणि त्यानंतर असं लक्षात आलं का इथे कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. मी प्रचार करत असताना प्रभागामध्ये विकास झाला का नाही हे सुद्धा बघत होतो आणि त्यावेळेस माझ्या निदर्शनास असे आले की गार्डन असेल, रस्ते असतील, त्यानंतर काही उद्यानं असतील, अभ्यासिका असतील, शाळा असतील, याची इतकी वाईट दुरावस्था आहे की मला असं वाटतं की महापालिकेमध्ये या प्रभागामध्ये मागील पंचवार्षिकला नगरसेवक होते की नाही. मी तिथल्या नागरिकांशी चर्चा केली, त्यांना विचारलं तर तुमच्या प्रभागामध्ये इथून मागे रस्त्याचे काम का झाले नाही किंवा तुमच्या प्रभागामध्ये उद्यानं का झाले नाही. लोकांनी असं सांगितलं की साहेब, आम्ही महापालिकेमध्ये कोण नगरसेवक होते आम्हाला कळालंच नाही.
मग मी त्यांना विचारलं, तुम्ही संपर्क केला नाही का? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला कळालंच नाही तर संपर्क कुठून करणार. अशी दुरावस्था माझ्या त्या माता भगिनींची, माझ्या बंधूंची त्या प्रभागामध्ये असल्यामुळे मी एक निश्चय केला की आता आपण माझे मायबाप या प्रभागातील जनता यांच्यासाठी आपण काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून इथून निवडणूक लढू आणि या जनतेला आपण न्याय देऊ. त्यामुळे मी आज इथे काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून निवडणूक लढण्यास तयार झालो आहे.
तुम्ही निवडून आल्यानंतर तीन मुख्य कोणते कामं करणार?
सगळ्यात पहिल्यांदा मी मुलांची शाळा, दुसरा रस्ता आणि तिसरा भयमुक्त आणि भ्रष्टाचार मुक्त प्रभाग कसा करता येईल यासाठी मी प्रामुख्याने प्रयत्न करणार.
आज आपण फॉर्म भरणार आहे, काय सांगा?
मी आज माझ्या सर्व बंधू भगिनी, माझे कार्यकर्ते यांच्या सोबत आज सिडको विभागातील विभागीय कार्यालय या ठिकाणी माझा फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे. आज मी या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर पुन्हा प्रभागामध्ये कुठे कुठे काय काय समस्या आहेत, त्या समस्यांचं निराकरण कसं करता येईल, महापालिकेची निवडणूक झाल्यानंतर आपल्याला काय काय कामं करायचे आहेत आणि कोणती कोणती कामं आपण केली पाहिजे यासाठी मी भर देणार आहे.
आपल्या सातपूर अंबड परिसरामध्ये अ, सगळ्यात मोठी एम I D C आहे. तरुण मुलांना रोजगारासाठी आपण कशी भूमिका घेणार?
एकोणावीसशे बासष्ट साली हे सातपूर आणि अंबड एम I D C ची स्थापना झाली. त्यानंतर हा काही सर्व एम I D C ही महापालिकेच्या कार्यक्षेत्रात गेली आणि महापालिकेच्या कार्यक्षेत्रात गेल्यानंतर इथे अनेक महाराष्ट्रातून अनेक मुलं या नोकरीच्या शोधात आले, परंतु बऱ्याचशा मुलांना, बऱ्याचशा तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या नाही. त्याच्या अनेक अडचणी होत्या. काही ठिकाणी काही लोकांनी युनियन केल्या, त्यामुळे सुद्धा नोक मुलांना नोकऱ्या मिळू शकल्या नाही. परंतु आता काँग्रेस पक्ष Satpur M I D C असेल, Ambad M I D C असेल, त्या ठिकाणी बंद पडलेल्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या कशा सुरू करता येतील आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येतील यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
महिला सक्षमीकरण असो किंवा होणारे अत्याचार असो, आपण कशा सोडवणार?
प्रभागामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावणार आहे, जेणेकरून कुठेही कुठलाही विचित्र प्रकार जर घडत असेल तो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद होईल आणि ते ते केल्यानंतर माझ्या पोलीस बांधवांना तो जो कोणी गुन्हेगार आहे तो शोधण्यास मदत होईल आणि ते केल्यानंतर तातडीनं त्या गुन्हेगाराला कशी सजा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
एका काळी आपण पाणी अं, आपल्या टँकरने पुरव पुरवत होता, बैलगाडीने पुरवत होता प्रभागामध्ये आणि आजही पाण्याचा प्रश्न जैसे ते आहे.
मी मागील आठ दिवसापूर्वी काही भागामध्ये फिरलो तर आजही मला महिला सांगतात का भाऊ आमच्याकडे पुरेसं पाणी येत नाही. मी त्यांना विचारणा केली की तू इथे जे नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं का, लक्ष दिलं नाही का? ते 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 असं सांगितलं का आम्ही वारंवार त्यांना फोन केले, परंतु ते त्यांच्या कामामध्ये इतके व्यस्त असतात का प्रभागामध्ये त्यांना वेळच नसतो, तर आम्हाला पाणी कसं मिळेल?
अंबड लिंक रोडला जर बघितलं आपण, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, हाच मोठा गंभीर प्रश्न आहे, तो कसा आपण सोडवणार?
महा नाशिक महापालिकेच्या माध्यमातून अंबड लिंक रोड जो आहे तो चार पदरी करण्याचा माझा मानस आहे आणि तो कॉन्क्रिटीकरण करून त्याला सुद्धा आम्ही प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार आहे आणि त्या रस्त्यावरती कोणीही अतिक्रमण करणार नाही. अशा पद्धतीने आम्ही तो रस्ता पुढील पंचवीस ते तीस वर्ष काळापर्यंत टिकला पाहिजे या याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
आपण शेवटचा प्रश्न, आपण प्रभाग क्रमांक सव्वीस मधील नागरिकांना काय आवाहन करणार?
मी प्रभाग क्रमांक सव्वीसच्या माझ्या मायबाप बंधू भगिनींना एकच विनंती करतो की तुम्हाला जर सक्षम उमेदवार हवा असेल आणि प्रभागात मध्ये जर तुम्हाला तुमचा विकास हवा असेल तर तुम्ही मला म्हणजे माझ्या काँग्रेस पक्षाला निवडून द्या आणि नक्कीच तुम्हाला मी महापालिकेच्या माध्यमातून न्याय मिळवून देईल.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.